पिंपरी चिंचवड आयुक्तालय हद्दीतील चाकण येथील दुकान फोडून सिगारेट मालाची चोरी करून पळून जाणाऱ्या महावीर जोहरसिंग कुमावत, वय 38 वर्ष, राहणार जहागीर कॉम्प्लेक्स, मीरा रोड ईस्ट, मुंबई यास तळेगाव दाभाडे येथून कार नंबर MH 04 DB 6648 सह गुन्हे शाखा युनिट क्रमांक 3च्या पथकाने ताब्यात घेतले आहे. त्याच्या कारमधून चाकण येथील 2,98,000 रुपये किमतीच्या वेगवेगळ्या कंपनीचा सिगारेटचा माल मिळून आला आहे. घडलेल्या दुकानफोडी गुन्ह्यांचा गुन्हे शाखा युनिट 3 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे दुकानफोडीच्या चोरट्यांचा समांतर तपास करीत असताना दिनांक 30 जुलै 2025 रोजी चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्ह्यांच्या तपासाच्या अनुषंगाने CCTV फुटेजच्या आधारे महावीर कुमावत याला दिघी आणि बावधन पोलीस ठाणे हद्दीतील 1 लाख रुपये किमतीचा सिगारेटचा माल आणि गुन्ह्यात वापरलेली असा एकूण 9,98,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. महावीर जोहरसिंग कुमावत याचे साथीदार नामे राजेश कदम, राहणार कांदिवली, मुंबई, ओमसिंग, पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, आणि महिंद्रा मेघवाल, मीरा भाईंदर या सर्वांनी मिळून चाकण, दिघी, बावधन, हिंजवडी आणि ठाणे शहर हद्दीत गुन्हे केल्याचे निष्पन्न झालेले आहे. यातील कुमावतवर 2017पासून एकूण सिगारेट चोरीचे 13 गुन्हे दाखल आहेत, तर फरारी राजेश कदम याच्यावर सन 2012पासून 24 सिगारेट चोरीचे गुन्हे दाखल आहेत. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 3चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम, पोलीस उपनिरीक्षक सुनील जावळे, पोलीस अंमलदार YV Adhari, Sachin More, Sandeep Sonawane, Sagar Chenak, Trinayan Balsaraf, Shekhar Kharade, Sundar Thorat, Nagesh Mali यांनी ही कारवाई केली आहे.